आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे शहराच्या पूर्व भागातील अभ्यासू, प्रभावी आणि संघटन कौशल्यासाठी ओळख असलेले नेते सुरेंद्र पठारे यांनी अखेर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे पूर्व पुण्यात भाजपची राजकीय पकड अधिक भक्कम होणार असल्याचे बोललं जात आहे. संघटनात्मक ताकद, नियोजनबद्ध कामकाज आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यामुळे सुरेंद्र पठारे यांची भूमिका आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये निर्णायक ठरू शकते, असा विश्वास राजकीय जाणकार व्यक्त करतायत. सुरेंद्र पठारे यांच्या प्रवेशामुळे पुण्यातील टीम देवेंद्र अधिक मजबूत झाल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दूरदृष्टी, विकास आणि आधुनिक शहरी नियोजनासाठी ओळखले जाणारे नेते आहेत. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी त्यांनी पुणे शहरात सुमारे तीन हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचे उद्घाटन केले होते. याचवेळी पुणे हे केवळ सांस्कृतिक वारसा जपणारे शहर नसून तंत्रज्ञान आणि नवोन्मेषाच्या जोरावर जागतिक पातळीवर आपली वेगळी ओळख निर्माण करण्याची क्षमता असलेले शहर असल्याचे त्यांनी ठामपणे मांडले होते. देवेंद्र फडणवीस यांच्या भविष्यातील पुणे या संकल्पनेला प्रत्यक्ष आकार देण्यासाठी अभ्यासू व्हिजन असलेले आणि जमिनीवर काम करणारे नेतृत्व आवश्यक आहे. त्या दृष्टीने सुरेंद्र पठारे यांचा भाजपमध्ये समावेश ही पक्षासाठी महत्त्वाची भर मानली जात आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत बापूसाहेब पठारे यांच्या विजयामागे सुरेंद्र पठारे यांचे मोलाचे योगदान होते. प्रचाराची संपूर्ण जबाबदारी त्यांनी समर्थपणे पेलली होती. नियोजनबद्ध प्रचार, कार्यकर्त्यांचे प्रभावी नेटवर्क आणि मतदारांशी थेट संवाद साधण्याची त्यांची पद्धत यामुळे त्यांची संघटनात्मक क्षमता प्रकर्षाने समोर आली होती. याच निवडणुकीनंतर भाजपमधील वरिष्ठ नेत्यांचे लक्ष त्यांच्या कार्यशैलीकडे वेधले गेले आणि तेव्हापासूनच त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. अखेर आज त्या चर्चांना प्रत्यक्षात उतरलेला निर्णय मिळत आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.